नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti.
आवाज दे रे. बघा, म्हणजे हो म्हणून म्हणत होत्या त्या मॅडम, पण आता तिथलं सामान चाललं गेलं, म्हणजे नेलं त्यांनी, त्यांच्या मिस्टरांनी नेलं असेल सामान नसेल, आता माहीत नाही काय कोणतं सामान. तर आता उद्या उद्या रविवार आहे, त्यांना म्हटलं उद्या रविवार चालू राहते, हो राहते. पण आता उद्याची वेळ बघण्यापेक्षा, कारण उद्या आणखीन कोणते कामं आले, सगळेच कामं सांभाळावे लागतं. थोडे आणखी समोर जाऊया. आणि बघा म्हणजे अडचणी कशा येतात सॉल्व्ह होण्याऐवजी एका कामाला किती दोन वर्षापासून कंटिन्यू पेंडिंग आहे आणि प्रत्येक वेळा आहे ना काही नाही काही काही नाही काही एक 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 नवीन गोष्ट लांबतच आहे. म्हणून म्हणते का खूप सपोर्ट करा आपल्या लाडक्या बहिणीला, गरीब बहिणीला आपल्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि ही वेळ माझी अति डोळे झाकून विश्वास केला, ज्यांची खायची अवकात नव्हती अशाला सपोर्ट केला. निर्लज्ज ज्यांच्या सगळ्या गरजा भागवल्या स्वकष्टावर, त्याच लोकांना खुशी वाटते फजिती कर व्हायला पाहिजे म्हणून माझी. आणि म्हणूनच मी म्हणत आहे का आपण कमजोर कोण कुठं नाही कुठं कमजोर पडलं का दुनियादारीमध्ये कमजोरचा एक सपोर्टचा एक बहाणा राहते, कोणीही करत नाही सपोर्ट. हं, उलट त्या वेळेचा त्या कमजोरीचा फायदाच उचलले जाते सपोर्टच्या नावाने. त्याच्यामुळे पहिलं महत्त्वाचं काम आहे, महत्त्वाची गोष्ट आहे का बघा गुरुद्वारा खूप मोठा गुरुद्वारा आहे.
पंजाबी लोकांचा. सगळे देव सगळे एकच असतात, कारण काय बुद्धास महाराजांनी खूप चांगले कामं केलेले आहे. आपण सम माणूस जातीने त्यांना प्रत्येक देवामध्ये विभागलेला आहे समाजामध्ये. हा आमचा, तो तुमचा, तो तुमचा नाही. एकमेव बाबासाहेब आणि भगवान बुद्ध असे आहे की त्यांनी कुठल्या याच्यामध्ये समाज समाजात धर्मात भेदभाव नाही केला. तसेच याही महापुरुषांनी, संता लोकांनी भेदभाव नाही केलेला आहे. म्हणूनच त्यांचा आता एक पूजनीय आहेत. माणसंच आहे ना. हो, म्हणजे बोलले. पण त्या माणसाने आहे ना सत्कर्म केलेले आहे, म्हणून ते पूजनीय आहे. आणि आपणही माणसंच आहो, आपण काय करत आहो? सत्कर्म तर सोडा, साधा आपण माणूसही नाही बनत आहोत. हां, माणुसकीचा आणि सत्कर्माचा वाटल्यास आपल्यात पाहिजे तेवढे आपल्यात सोंगढोंग आपण करत आहोत. प्रॅक्टिकली काय आहे सगळ्यांनाच माहीत राहते, आपली असली आता, पण आपण स्टाईलमध्ये वेळ घालवतो, देखाव्यात वेळ घालवतो आणि साधं माणूस म्हणून सुद्धा जगता येत नाही आहे. माणूस असून सुद्धा आणि त्या गोष्टीची जाणीव होत असताना सुद्धा. गणपती बाप्पाचे आगमनाच्या याने मूर्त्या स्टॉल लागलेला आहे. मूर्त्यांचे सगळ्यांच्या कष्टांना यश येवो गणपती बाप्पा.
अंधश्रद्धा म्हणून नाही हो, तेच म्हणायचं आहे. कारण का ही एक पॉझिटिव्ह सकारात्मक विचार आहे. एक देवाधर्माचं एक एक चांगलं काम करायचं, कमीत कमी तेवढा तरी थोडा धाक राहते. पण त्या गोष्टीचा एक अंधश्रद्धा म्हणून बाहू बनवणं आणि त्या गोष्टीचा समोरच्याला हानी पोहोचणं हे चुकीचं आहे सगळ्यात. त्याच्यामुळे जास्त नुकसान होत आहे.
हाँ तो वो अब वो वो सोच रही थी.
आणि नाही हे नाही करण्यात आलं ना, पिन नाही लावण्यात आली, त्याच्यामुळे ताल होत आहे सगळा माझ्या केसाचा. असं सगळं हे आहे. आधीच आहे आता मी कॅम्प्युटरच्या जवळ हे एक आहे, माहीत नाही इथे होते नाही. Money transfer, air tickets, passport, railway ticket, हे बघा ऑनलाईन फॉर्म, कास्ट व्हॅलिडिटी, अशा ठिकाणी भरपूर आहे. भाऊ, इथे के वाय सी याचे रजिस्ट्रेशन होते का शेतीचे याचं? नाही का? नाही, ते नाही, कारण का इथे सगळं ॲप्लिकेशन, बँक अकाउंट हे सगळं हे होतं इथे समोरच्या इथे, जिथे हे हे कॅफे आहे, नेट कॅफे. आणि आपल्याला जायचं आहे मध्ये, जे तहसीलचे सारे सगळे कामं होतात तिथे. नेट कॅफेमध्ये हे सगळे पर्सनल कामं होतात आणि सेतूमध्ये पर्सनल सोबत जास्तीत जास्त शासकीय शेती, तर प्लॉट संदर्भात, तर Aadhaar card, PAN card link करणं, म्हणजे खास करून जास्त ह्या गोष्टी सेतूमध्ये होतात.
थोडी लवकर याच्यासाठी आली का, नंतर खूप लाडक्या बहिणीच्या यानं गर्दी होते आणि एवढ्या लांब जर यायचं असतं तर मग काढली असती गाडी. असं म्हटलं तर जवळ तिथे होते, पण आता तिथे सामान नेलं म्हणत आहे. तर मग आता रिटर्न मग अर्धवट काम टाकून काले तसं झालं, मग तसंच राहून जाते कामात काम. तर जाऊ आता वेळ लागो काही हो. हा अशा अशा गोष्टी खूप विचार येते का कसं बहुतेक आहे कॅपिटल. विचारून बघण्यापेक्षा आता तिथून करून घेणं खूपच गरजेचं आहे. कालही आले होते तर भूक लागली होती, तीन वाजेपर्यंत पोटात काही नव्हतं ना, त्याच्यामुळे. तर काय आहे ते बाबा.